आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.
Jungle.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना।
थांबायचं सगळ्यांनी.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number 1.
Fena की खुशबू मुझे ज्यादा पसंद है।
क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना।
नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या बजाज नगरमध्ये. आपण बघू शकतात सगळ्यात महत्त्वाचं जे आपले अस्तित्व आहे, प्रभू श्री रामचंद्र यांची जयंती मोठ्या उत्सव साजरी होत आहे. आपल्यासोबत आहे भैया, काय सांगायला संदर्भामध्ये, कारण बजाज नगरमध्ये सगळ्यात मोठी एक नमा जयंती आहे. काय सांगाल?
आज संपूर्ण जगामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची रामनवमी ही अतिशय उल्हासामध्ये आणि आनंदामध्ये, उत्साहामध्ये ही साजरी होताना आपण पाहतोय. कारण 550 वर्षानंतर प्रभू श्री रामलल्लांचं आगमन अयोध्येमध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं झालेलं आहे आणि त्या क्षणाची सर्वजण खूप आतुरतेने वाट पाहत होते.
आणि या ठिकाणी संपूर्ण जगाने बघितलं की प्रभू श्री रामचंद्रांचं 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये पुनरागमन झालं आणि अतिशय उत्साहामध्ये संपूर्ण जगामध्ये ही दिवाळी साजरी झाली. आणि आज प्रभू श्री रामचंद्रांची रामनवमी ही अतिशय उत्साहामध्ये आणि वेगवेगळे सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपूर्ण ज्याच्या त्याच्या भागामध्ये साजरे होत आहेत. अनेक ठिकाणी सप्ते सुरू आहेत, अनेक ठिकाणी एक एक दिवसाचं कीर्तन सुरू आहे, अन्नदान सुरू आहे, अनेक ठिकाणी शोभायात्रा सुरू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून या वाळूज महानगर बजाज नगरमध्ये विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून, सकल हिंदू जनजागरण समितीच्या माध्यमातून आज ही रामनवमी उत्सव आणि ही शोभायात्रा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. आणि विश्व हिंदू परिषदेने या ठिकाणी अयोध्येमधील जे आपलं रामलल्लांचं मंदिर आहे, त्याची प्रतिकृती आपल्या या वाळूज महानगरमध्ये सर्वांच्या दर्शनासाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. कारण प्रत्येकजण आजच्या घडीला अयोध्येला जाऊ शकत नाही, आज खूप प्रचंड गर्दी त्या ठिकाणी आहे. परंतु त्याची प्रतिकृती म्हणजे इथंच डायरेक्ट आज समक्ष प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन सगळ्यांना या मंदिराच्या माध्यमातून आणि आतमध्ये प्रभू रामचंद्र विराजमान आहेत, तर सर्वांना दर्शनही त्या ठिकाणी होतंय. तर मी रामनवमीच्या निमित्तानं सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांनी शांततेमध्ये, आनंदामध्ये आणि ही रामनवमी साजरी करावी व भगवान श्री रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो की सर्वांच्या मनोकामना त्या ठिकाणी पूर्ण व्हाव्यात, अशी या ठिकाणी अपेक्षा करतो, प्रार्थना करतो. थांबतो. जय श्रीराम.
आपल्यासोबत आहे सुमित भाई, विश्व हिंदू परिषद. काय सांगत आहे या संदर्भात?
जवळपास 500 वर्षानंतर आज आपलं अयोध्येमध्ये राम मंदिर आपलं स्थापन झालेलं आहे आणि आता तिथं जाणं सर्वांना शक्य नाही, तिथं भरपूर गर्दी आहे. तर आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे, तर अयोध्येच्या आपल्या मंदिराची जी प्रतिकृती आहे ती इथं लोकांना दर्शन करण्यात यावी, दर्शन करण्याचा त्यांना आनंद भेटावा आणि याच्यासाठी आज रामनवमी असल्यामुळं आम्ही ते इथं आपल्या ह्याच्यामध्ये शोभायात्रेत बजाज नगर वाळूज इथं
प्रतिकृती ठेवलेली आहे.
हो, प्रतिकृती ठेवलेली आहे. जय श्री
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.